आज आपण बनवणार Ashtami Navami special Bhandari type tasty chana recipe. कमीत कमी सामुग्री आणि ग्रेव्हीदार टवटवीत दाणे दिसेल आणि जबरदस्त बनेल अशी मस्त चना रेसिपी. रात्रभर भिजत घातलेले चणे कुकरमध्ये घालूया. चण्यात एक ते दीड ग्लास पाणी. येथे मी एक तेजपत्ता, एक मोठी विलायची, एक छोटी विलायची, दोन लवंग आणि एक दालचिनी तुकडा एका पातळ कपड्यावर घालून याची पोतली बांधून घेऊ. ही पोतली चण्यामध्ये घालू. तुम्हाला माहीत आहे का, चणे मस चण्यामध्ये ही खडे मसाल्याची पोतली घातल्याने काय होते? या चण्यामध्ये खडे मसाल्याचा फ्लेवर छान येतो आणि चण्या मसाल्याची भन्नाट चव येते. आणि थोडेसे मीठ घालून कुकरच्या दोन शिट्ट्या गॅसवर काढून घेऊ बरं का. चणे तुम्ही बघू शकता दोन शिट्ट्यामध्ये किती मस्त पिन्ना शिजलेले आहेत. आता या चण्यामधली पोतली आपण काढून घेऊ. आता या पोतलीतले खडे मसाले आपण फेकायचे नाही, याचा आपण वापर नंतर करूया. यानंतर कुकर पॉटमध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, दोन हिरवी मिरची, एक चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच आमचूर पावडर. आमचूर पावडर घातल्याने चणे मसाल्याचा स्वाद वाढतो. चवीनुसार मीठ. चण्यामध्ये आपण मीठ घातले होते त्यामुळे मीठ अंदाजानं घाला. आणि बॉईल केलेले थोडेसे चणे, याने चणे मसाल्याला ग्रेव्ही छान येते. आता याची मिक्सरला पेस्ट करून घेऊ. आता या पेस्टमध्ये आता या पोतीतले खडे मसाले या पेस्टमध्ये घालूया आणि पुन्हा पेस्ट करून घेऊ. लगेच गॅसवर कढईत दोन चम्मच तेल घालून तेल गरम होतपर्यंत इकडे कटकट कटकट दोन कांदे कापून घ्यायचे. कांदे बारीक कापायचे, जाड नाही कापायचे. आता या गरम तेलात एक चम्मच जिरा घालून तडतडू द्यायचा. लगेच बारीक चिरलेले कांदे घालून दोन मिनिट परतून घ्यायचे. यानंतर एक चम्मच लसूण अद्रक पेस्ट, लगेच मिक्सर पॉटमधला मसाला घालायचा.
आणि टोमॅटोची पेस्ट घालून मसाला परतून घ्यायचा आणि मसाल्याला तेल सुटतपर्यंत दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचा. तुम्ही बघू शकता मसाल्याला किती मस्त तेल सुटलेले आहे. लगेच कुकरमधले बॉईल केलेले चणे घालायचे बरं का. यावर झाकण ठेवून दोन मिनिट चणे कुक होऊ देऊ. आता झाकण उघडून आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. माझं चण्यामध्ये भरपूर पाणी असल्यामुळे मी यामध्ये पाणी घातलेले नाही आहे. आता गॅस ऑफ करू. आपली भाजी मस्त शिजली गेलेली आहे. चणे मसाल्याला तडका देण्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल घातले. या तेलामध्ये थोडेसे जिरं घालूया आणि दोन हिरवी मिरची घालूया आणि मस्त चणे मसाल्याला तडका देऊया. आता chane masala बाउलमध्ये सर्व करूया. यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. ही भाजी चपातीबरोबर किंवा पुरीसोबत खायची. एकदा ही रेसिपी नवरात्रात ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.